नमस्कार. आज या ठिकाणी आपण दशपर्णी अर्क कशा पद्धतीने बनवणार आहोत याचं प्रात्यक्षिक करणार आहोत. हे प्रात्यक्षिक आपल्या शेतावर आहे आणि या प्रात्यक्षिकामध्ये कृषी विभाग चे अधिकारी तसेच आत्म्याचे अधिकारी आणि आपल्या परिसरातले समस्त शेतकरी बंधू या ठिकाणी जमलेले आहेत. तर दशपर्णी अर्क कशा पद्धतीने बनवायला पाहिजे, सेंद्रिय शेतीमध्ये विशेष महत्त्व आहे दशपर्णी अर्काचं. तर सुरुवातीला आपण ह्या अशा या पद्धतीने 10 पाले गोळा केलेले आहेत, जे की ह्याला जनावरं खात नाहीत, गुरंढोरं खात नाहीत आणि कीड रोग खात नाही, असे हे पाले आपण या ठिकाणी जमा केलेले आहेत. हे पाले जर पाहायला गेलं तर तुम्हाला मी एका एका पाल्याचं वर्णन सांगतो. हा पाला आहे सीताफळीचा, एरंडीचा आहे, जांभळीचा आहे, परत हा मोगल्याचा आहे, रुटीचा, त्याचबरोबर हा महेशेल आहे, करंज आहे, चंदन आहे, गुळवेल आहे आणि बेसरम आहे आणि कडुलिंबाचा आणि वगैरे पाले आहेत बाकीचे इतर. तर अशा पद्धतीने दशपर्णी अर्काचं या ठिकाणी बनवायचं काम चालू आहे शेतावरती. तर हे प्रात्यक्षिक आहे. या प्रात्यक्षिकामध्ये प्रत्यक्ष शेतकऱ्यांना दिसलं पाहिजे की हे स्वतः कसं बनवलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना घरच्या घरी हे बनवता आलं पाहिजे. यासाठी आपले मार्गदर्शक ठोंबरे साहेब कशा पद्धतीने बनवणार आहेत ते थोडक्यात विश्लेषण करतील ह्याचं.
हे जे काय आपण मला ते सांगितलं प्रास्ताविकामध्ये 10 वनस्पती ज्या म्हणजे जनावरं शेळ्या खात नाहीत अशा त्या वनस्पती आपल्या करायच्या. आता याच्यामध्ये आपण आणखी कडुनिंबाचा पाला पण आपल्याला करता आला असता. आपला कडुनिंबाचा पाला आहे. आणि याचा आपण एक 10 सारख्या प्रमाणे आपण केल्या, बारीक करायचे आपल्याला, कापून घ्यायचे व्यवस्थित. कापून घेऊन हा ड्रम जो आहे आपला, हा ड्रम आपला किती आहे? हा 200
कटर आहे, त्या कटरमध्ये
हो, जेवढा आपण याचा म्हणजे बारीक आपण करू याला तेवढा आपण बारीक करते, म्हणजे लवकर त्याच्यामध्ये त्याचा अर्क उतरून त्याचा. आपण जर त्याचे मोठे मोठे ठेवले तुकडे, त्याचा अर्क लवकर उतरणार नाही आणि ते त्याचा अर्क उतरण्यासाठी आपल्याला जास्त जास्त वेळ लागेल. त्यासाठी हे व्यवस्थित कट कट करून आपल्याला यामध्ये हे 2 लिटर पाणी घ्यायचं. 2 लिटर पाण्यामध्ये आता ते जर हे टाकलं आपण तर ते त्यात हे होणार नाही. तर 100 लिटर पाण्यामध्ये हे टाका आणि नंतर ड्रम जो आहे वरती फक्त थोडंसं आपल्याला थोडं हलवण्यासाठी स्पेस राहील एवढी जागा ठेवा. आणि यामध्ये सगळ्या ह्या ज्या काही वनस्पती येतात त्याचा बारीक एकदम बारीक बारीक तुकडे केल्यानंतर, कट केल्यानंतर त्यात आपण टाकायचे. अगोदर 100 लिटर पाणी घ्या, नंतर वरून काही पाणी टाका त्यामध्ये आणि फक्त वरती जे थोडं स्पेस ठेवा, जेणेकरून आपल्याला ते थोडंसं हलवता येईल आपण नंतर. आणि यामध्ये ठेवल्यानंतर आता याचा जो काय अर्क जो आहे, त्या सगळ्याच वनस्पती अशा आहेत की ह्या किडी आहेत आपल्या, किडी याला पसंत करत नाही. किडी सुद्धा जी याला चांगलंच खायला लागतं. आता याला प्रत्येकाला एक उग्र दर्प असतो, वास असतो.
काहींची चव एकदम कडू असते, त्याकडे ते खाणे प्रेफर करत नाहीत. आणि हा याच्यामध्ये उतरल्यानंतर आपल्याला हे फवारणीसाठी हा दशपर्णी अर्क आपल्याला वापरायचा आहे.
हॅलो.
आपल्याला दशपर्णी अर्क जो आहे हा म्हणजे रसशोषक किडे असतील तुमच्या, अळीवर्गीय किडे असतील, त्या किडीसाठी चांगल्या प्रकारचा आपल्याला ते आपल्याला रिझल्ट येतो.
बरं बरं, येतो पाठीमागून. येतो मी, येतो ना मागून. थोडं झालं की येतो मी.
तर ह्या आता आपण हे जे प्रात्यक्षिक त्याचा आपण सुरुवात करू आणि नंतर हे याच ठिकाणी राहील. याचा जो वापर जो आहे हा नंतर आपल्याला प्रत्येकाने फवारणीमध्ये स्वतः करायचा आहे.
काही दिवसानंतर.
व्हॅलिडिटी म्हणजे 6 महिन्यापर्यंत ह्याची.
नाही ना, किती दिवस राहते त्याला काय? ह्या थोडं हे वेगळं बनवलंय. ह्याच्यामध्ये जे समजा कडवट.